लोकप्रिय कार्यसम्राट खासदार धैर्यशील माने दादा यांचा चिपरी प्रचार संपर्क दौरा. लोकप्रिय कार्यसम्राट विद्यमान खासदार धैर्यशील दादा माने यांचा मतदारसंघातील प्रत्येक गावात प्रचार संपर्क दौरा सुरू आहे. काल शुक्रवारी शिरोळ तालुक्यातील चिपरी गावच्या प्रचार दौरा पार पडला. या दौऱ्यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली. गावातील महिलांनी त्यांचं औक्षण केलं. या प्रचार दौऱ्याचं नियोजन गुरुवारी दुपारी समजून सुद्धा चिपरी गावातील प्रमुख मान्यवर व नागरिक बहुतांश संख्येने उपस्थित होते. हे चित्र हातकणंगले मतदारसंघामध्ये सर्वत्र पाहायला मिळत असल्याने धैर्यशील माने यांचा विजय निश्चित मानला जात आहे. या दौऱ्यावेळी उमेदवार धैर्यशील माने यांच्यासोबत आदित्य पाटील यड्रावकर, भाजपचे कोल्हापूर पूर्व ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, भाजपाचे शिरोळ तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, शिवसेना शिरोळ तालुका प्रमुख सतीश मलमे, भाजपचे विठ्ठल पाटील इत्यादी पदाधिकारी तसेच चिपरी गावातील माजी सरपंच व गावतंटामुक्त समितीचे अध्यक्ष रमेश राजपूत, माजी सरपंच सुदर्शन पाटील, माजी सरपंच भाऊसाहेब शेळके, रावसाहेब शेळके, माजी सरपंच तातोबा कोरे, भाजपा तालुका समिती सदस्य विक्रांत भोसले, भाजपचे किसान मोर्चा कोल्हापूर पूर्व भाग जिल्हा सरचिटणीस विजय उपाध्ये, भाजप युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष गजानन माळी, सचिन घोरपडे, माजी सरपंच शिवाजी बेडगे, ॲडव्होकेट धनाजीराव जगदाळे, विशाल कांबळे, संगीता कांबळे, संजय कांबळे, गावतंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष आनंदराव पांडव, भरतसिंग राजपूत, प्रशांत शिंगाडे, राम शिंगाडे व त्यांचे सहकारी आलम मुजावर, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष रवींद्र ताडे आदी मान्यवर उपस्थित होते.